25. महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा दिवसेंदिवस आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1700 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 11,300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,900 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. लोकल हळदीला मुंबईला आवक आलेली आहे 170 क्विंटलची, पण सर्वात महाराष्ट्रात जबरदस्त आणि जास्त दर मिळालेला आहे. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,800 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे नांदेडला 1940 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,500 रुपये. सर्वसाधारण दर 13,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे रिसोडला 1480 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 10,750. सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला आवक आलेली आहे 875 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये. सर्वसाधारण दर 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा मुंबई. आवक आलेली आहे 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला आवक आलेली आहे 393 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000. सर्वसाधारण दर मिळाला 12,787 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,575 रुपये. असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.